फायनली उन्हाळ्यामध्ये आपण बांधकाम धरतोय, काय अडथळा येऊन देवाच्या कृपेनं. <laughs> आणि सोनोग्राफी करण्याचं कारण बी असं आहे. तर मित्रांनो, एवढा नशीबवान आहे मी की माझ्या दोन्ही लेकरांना सांगायची वेळ आली नाही की तू शाळेत चल, आणि रडत रडत नेले ती. तेव्हा ही तर एवढीच हाय चिवड्या, तर तेव्हा दप्तर घालून.
बूट घालून.
आणि काल विषय असा झाला की आम्ही तिथं पोचलो आणि ग- माघारी यायला लागलो होतो परीला सोडून, तर मग ही करायला लागली, रडायला लागली प्रगती, रडायची लागली. मला म्हणायची मी जाते दिदी सोबत. मी बळच गबू शिवली आणि गेली. हो का, चालू शाळेत, चालायचं शाळेत चला. मला वाटतं मोठ्याहून काहीतरी कलेक्टर आमदार होतात काय की, आमदार नाही होत. चालायचं.
अय, आधा टीका होणार आहे अजून.
काय होणार आहे तो?
आधा टीका.
आणि चला, हो का म्हणते ती, हो का, चला शाळेत. आला का, किती खुश झालंय बघा शाळेत जायला. आम्ही रडायचो, मला तर बळच नाही बसवलं होतं, तर मास्तरच्या दोन टांगड्यातनं बाहेर पळून आलो मी पहिल्या दिवशी, मला आठवतंय.
बरं लेकर महाग बसायचं म्हणजे
हा, माग नको, माग धराय कोण नाही. बर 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 हा, परी धरती, परी बस होती, परी बस. चल. अरे चिव्या, तू अजून लहान आहे चिव्या, शाळेत जायचं तुला टाइम आहे अजून. तेव्हा तिच्या महाग लागली तेव्हा आता उगा मजा बघा. जा की तुझ्या वर्गात चिव. ए वा, तेव्हा बघा, एवढीशा वयात शाळेत जायची आवड. ह्या वयात आम्ही मित्र लय रडायचो बाबा शाळेत जायला. ह्या काही पोरगी आमची, ऐका ना की. नाही, पडशील पडशील. हम्म हम्म दप्तर बघा, त्या दप्तरात काय आहे? जायचंय का शाळेत का घरी यायचंय मम्मीकड? आ ए बाळा. मित्रांनो, शाळा तिकडं आहे, पण इकडं हॉ- एक हॉल आहे, त्याच्यामुळे इथं शाळा भरती. एक जणच आलंय काय?
आली आली शाळा येते ना.
बाहेर गेले ती काय? ए, काय करायचं तुला? यायचं का जाऊ मी? जाऊ का? जाऊ जाऊ का? बरं, इकडं आण. हम्म. जाऊ का मी? बसती का? बसती का चिव्या? बसती का? जाऊ? बरं, चाललो मी. हा, बस. टाटा.
आता बघू, प आलोय मी इकडं. काय झालं? यायचंय का घरी? घरी याय- घरी यायचंय का? लागली रडायला. काय यायचंय का नाही तुला घरी? हं, चला चला चला. संपली शाळा आमची, सुट्टी झाली शाळेची. संपली ना शाळा, सुट्टी लागली ना. मी इकडे यायला लागलो. आ मी इकडे यायला लागलो की लागली रडायला लगी. झाली ना शाळा आपली, सुट्टी झाली. आजची शाळा संपली, पहिला दिवस शाळेचा. वाव! नीट बस, धर तुझं दप्तर. म्हणा आता घरी मी चा मी चालली म्हणा घरी, शाळा सुटली माझी लगेच दोन मिनिटात शाळा सुटली. अजून थोड्या दिवसानं नक्की शाळेत बसती बघा. आता द- दप्तर घेऊन तर हिंमत केली तिनं, आम्ही हिंमतच केली नाही कधी. आ चिव्या, कुठं जायचंय? हम्म कुठं चाललाय नटून तटून? कोणाच्या
शेवटायचं सकाळी जुत्याला लबर शोधत होतो हो आम्ही.
काय आहे? बर चला, जार घेतलाय.
चला. हम्म.
एक व्हिडिओ आहे मित्रांनो, अर्धाच राहिला व्हिडिओ, दुकानातला सीन आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे दुकानातल्या सीनला.
अगं राहू दे की तुझ्या हातात राहू दे काय.
ए मी येतो व्हिडिओ शूट करून. हा व्हिडिओ बनवा चाललोय का, अर्धा राहिलाय. बरं चला. कुठं आलोय? कशाला कशाला आली दवाखान्यात? ह्यासाठी आली का दवाखान्यात? हा काय चिव्या, टोपान घालून तोंडात टोपान जाईल. काय कसलं पाणी? रिपोर्ट कधी येते?
कसं दिली
तर आम्ही आलो होतो सोनोग्राफी करण्यासाठी आणि चिवड्या कस काय यार, चल ना, चल की जा, त्याला घेऊन ये, याई नाही ते राहायचंय का तुला इथंच?
कट चप्पल कट चप्पल
चार बुट तुझा घ्यायच्यात, हो ह्याच्यात, हो ह्याच्यात बुट आहे, हो ह्याच्यात बुट आहे, बूट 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 बूट
पिशवी पिशवीत आहे बुट, त्यात आहे बुटा. माझी चप्पल म्हणती, माझी चप्पल.
घे की. त्यात हात घाल नको, त्यात हात घाल नको, काळ होतंय, काळ होतंय.
काका
जा जा, चाकी घ्या, जा जा की, जा जा जा, चाकी घ्या, जा, जा.
या तुम्ही तिथे जायचं.
हा झोपेतनं उठल्यावर तर लय आरा पडलं खाली.
दीदीला दे एक. तो दिलं तिला, मी सांगतो, दिलं तिला.
हं, चला.
ठीक आहे का?
हो, चला, येऊ की घरी नको.
नाही नाही म्हणती.
आ
हो का, हो का?
काय काय?
मी झोक्या बसली म्हणायचंय तिला, हो का?
झकर बसते आणि चला घरी. बास का आता, कवर खिळती नाही.
पडताना उताना उलटी
राहते का ह्यांच्या घरी?
राहा राहा आमच्या पैसे राहा.
आ अयो यो यो पडत तसं परी ग बस.
हा?
अयो, आणि चला आणि चला आणि मग आणि चला.
नको नको.
नको काय?
झोक्यावर हाय.
आणि चल ये आपल्या घरी चल.
उद्या ये, उद्या लवकर झोक्यावर बसायला.
उद्या येऊ, उद्या येऊ.
हो का, जो काय तिकडं काय आहे?
हा काय पी म्हणते का जनावरांना ती? हांब्या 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 येते. आणि चला.
तुमच्या इकडे व्हायचं की आंबा?
यायच नाही का? ये आपल्या घरी नाही.
हाय की आपल्या घरी.
आपल्या घरी हाय, चला. दोरीचा आहे, दोरीचा. चला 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 चला. अरे चल की, काय राहते का यांच्या घरी?
तू राहा राहा आमच्या पशी राहतो.
जो का सुटा ना. आणि चला चला चला. हे घे की तिला, तिला घे, चल आणि चला.
हा, पोरगी मोठी कुठे गेली?
चल की. काय काय म्हणती का तू?
होय ग.
काय बोलती, भाषाच कळत नाही. आणि चला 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 चल. मम्मी गेली लोक, मम्मी गेली.
जा जा ते कोपऱ्यात जावा तुम्ही जावा.
ते बघ, ते बघ, ते बघ. ए गेला, चल
चल चल चल.
चालली मम्मी, चालली बघ गावाला.
चल चल, घे घे. मम्मी चालली, जाऊ का आम्ही? आणि चला आणि चला चला, जाऊ का?
जावा जावा, राहू दे तिला इथं, राहू दे.
टाटा टाटा, जाऊ का?
हा, जावा जावा.
चालतंय, आम्ही जातो. ए, चल आणि चला
अयो, गेली तुला सोडून.
आणि चल.
हा, चल चल, काय पोरगी तिथं आहे, चल चल.
परी कुठं आहे? परी कुठं आहे?
पोरगी गेली तिकडं.
कुठं आहे? एकटीलाच कसं पाठवलंय?
जागे ग.
ए बाळा, इकडे
हम्म हम्म.
चला ए, चल, आम्ही चाललो. परी चिव यायनाच झाली आहे, झोक्यावर बसली. अगो, चिव यायना झाली, ती झोक्यावर बसली. तर मित्रांनो, आम्ही आलो, आपलं जागा घेतली तिकडे, जरा मला चक्कर टाकावी. चला. तर का चिव कशी नग म्हणते. अरे बाळा, आपल्या काय ह्यांच्याच घरी राहते का काय?
हम्म, चला.
हा चला, मी गाडी घेऊन आलो. तुम्ही चला जाताय काय? चला, आपले ते शेजारी आहे बघा, त्यांनी बोलवलं हळदी कुंकाला हिला.
हो का कोंबडी?
तर मित्रांनो, आ इकडं बघताय सगळं महाग चिलार बिलार दिसायला लागलंय, पटांगणच पटांगण.
मग हम्म
तर आपल्या जिथं जागा घेतली का तिकडे एक चक्कर टाका आलो होतो.
हम्म.
तेव्हा इकडे पलीकडे आपण जागा घेतलेली.
ह्या चिला ह्या झाडाच्या पलीकडं.
तर फायनली उन्हाळ्यामध्ये आपण बांधकाम धरतोय, काय अडथळा येऊन देवाच्या कृपेनं.
हम्म
<laughs> आणि सोनोग्राफी करण्याचं कारण बी असं आहे की अं, तिला हरण्या झाला आहे आणि एक वर्षाखाली आम्ही चेक केलं तर सोनोग्राफी तर zero point eight M M होता, पण आता चौदा झाला आहे.
हम्म
आता टेन्शन आलं, ऑपरेशन करावं का नाही करावं. आता करायचं बी टेन्शन आहे, नाही करायचं बी टेन्शन. आता काय जणांना समजलं बी असेल की ऑपरेशन केलं तर काय होऊ शकतंय, नाही केलं तर काय होऊ शकतंय. तर अं, ह्याच्यासाठीच गेलतो सोनोग्राफी करायला.
हा, चला मग आता आणि काय.
चला.
हा, तेव्हा तिकडं आपल्या शेजारी त्यांनी बोलवलंय स- हळदी कुंकाला. आणि लेकरं बघा असली येड्यावणी करते, नुसती पळाते ती. तो का चिवड्या तर कसा करतोय, थांबा धावतो तुम्हाला.